नो पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या रिक्षाला दंड केला. वाहतूक पोलीस व रिक्षा चालकामध्ये भर रस्त्यात झाला वाद. कल्याण पश्चिमेकडील छत्रपती शिवाजी महाराज चौकात नो पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या एका रिक्षाला वाहतूक पोलिसांनी दंड आकारला. काही क्षणात रिक्षा चालकाने वाहतूक पोलिसाला गाठले आणि त्यानंतर वाहतूक पोलीस आणि रिक्षा चालकामध्ये वाद सुरू झाला. रिक्षा चालक आणि वाहतूक पोलीस आपापसात भिडले. भर रस्त्यात हा गोंधळ सुरू झाला. हा प्रकार आज सहा मार्च रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडला आहे. अखेर गस्तीवर असलेल्या पोलिसांनी मध्यस्थी केली. या ठिकाणी नागरिकांची एकच गर्दी झाली होती.
माझं नाव रवींद्र राजेंद्र मिडलान. मी व्यवसाय अ, रिक्षा चालवतो आणि रोजची यांची ट्रॅफिकवाल्यांची आम्हाला अरेरावी असते. आम्ही जे इकडे रिक्षा स्टँडवर गाड्या लावतो. तीन गाड्यांची लावायची परमिशन आहे शिवाई चौकामध्ये. ओम चिंतामणी ज्वेलर्सच्या इकडे रिक्षा स्टँड आहे आमचा. तीन गाड्या तिकडे लावलेल्या असतात आम्ही आणि बाकीच्या दोन गाड्या आम्ही या त्या साईडला लावतो, बाजूच्या साईडला. पण हे साहेब लोक येतात, यांना गाडी उचलायला त्रास होतो ट्रा- टोईंगची. टोईंगला नेहमी येतात हे लोक आणि उचलू त्यांना अनाउन्समेंट पण करत नाही का बाबा दीड मिनिटाची कायदा काय बोलतो, दीड मिनिटांनी अनाउन्समेंट केली पाहिजे. पण हे लोक येतात, डायरेक्टली गाडी उ- उचलतात आणि टोईंग करून नेऊन जातात. ती गाडी फरफडत कसे उचलतात, कोणत्याही पद्धतीने उचलून घेऊन जातात आणि बा- बाकीच्यांना पण त्रास होतो. कोण कसल्या कामासाठी असेल, कसल्या कामासाठी आला असेल, आज प्रत्येकाला आपली अर्जन्सी असते म्हणून दोन मिनिटासाठी कोण गा- गाडी लावून आतमध्ये जातो. तर आज यांना त्या साहेबांना गाडी उचलून नाही दिल्यामुळे त्यांनी राग आमच्या रिक्षावाल्यांनी काढला आणि मी व्हिडिओ शूटिंग बनवत असताना त्या या साहेबांनी मला मोबाईल हिसकवण्याचा प्रयत्न केला आणि माझ्यावर अंगावर आलेले आहे साहेब माझं. आणि मी अ, तसं शरदचंद्र पवार गट यामध्ये विधानसभा उपाध्यक्ष या पदावर आहे. त्यांना पद चांगले असताना तर काही कर्मचारी होते, त्यांना राग आला का पक्षाचं नाव घेऊ नका. पक्षाचं का नाव घेऊ नको मी? जर त्या पक्षामध्ये मी कार्य करतोय तर लोकांना अडचण होऊ नये यामुळे मी त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करतोय.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.